हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या एबीपी शिक्षण संस्थेमध्ये NMMS आणि नवोदय विद्यालय प्रवेशासाठी सराव परीक्षा आयोजित करण्यात आली होती. सुमारे 700 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार वारणा विद्यापीठाच्या NH Patil यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामीण भागातील विशेषतः panhala, शाहूवाडी, हातकणंगले, राधानगरी, गगनबावडा आणि करवीर तालुक्यातील दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून NMMS आणि नवोदय विद्यालयांसारख्या प्रवेश परीक्षांसाठी तयार केलं जातं. धामणी टास्क फोर्सच्या वतीनं हा उपक्रम राबवला जातोय. या टास्क फोर्सच्या वतीनं हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या एबीपी शिक्षण संस्थेत सराव परीक्षा घेण्यात आली. पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय प्रवेश प्रक्रिया आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी NMMS शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली. सुमारे 700 विद्यार्थी या सराव परीक्षेला हजर होते. या परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना वारणा विद्यापीठाचे NH Patil यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी एबीपी शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष AB Patil, संस्थेचे सचिव अमोल पाटील यांच्यासह विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होता.